सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. भविष्यात येऊ शकणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी केंद्र सरकारने सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना तयारी करण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने पुढील तीन महिन्यांचे धान्य उचलून ते लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. यासाठी जिल्हा पुरवठा विभागाने शुक्रवारी एक बैठक घेतली आणि सर्व तहसीलदारांना याची अंमलबजावणी तातडीने करण्यास सांगितली. भारत व पाकिस्तानमध्ये सध्या निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी शुक्रवारी सकाळी साईबाबांचे दर्शन घेत देशाच्या तीनही संरक्षण दलांना बळ मिळावे यासाठी साकडे घातले. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाच्या पार्श्वभूमीवर खासदार लंके यांनी साईबाबांजवळ विशेष प्रार्थना केली. देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शहीद जवानांना त्यांनी यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. शेतकऱ्यांनी नगर दौंड महामार्गालगत भीमा नदीच्या परिसरात प्रस्तावित सिमेंट कंपनीच्या प्रकल्पाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. या प्रकल्पासाठी स्थानिक शेतकऱ्यांनी सुमारे एकोणचाळीस एकर बागायती जमिनी खरेदी केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला असून ही खरेदी खोटी आश्वासने आणि फसवणुकीच्या माध्यमातून दलालांमार्फत झाल्याचा दावा केला आहे. सिमेंट कंपनीच्या या प्रकल्पामुळे स्थानिक शेती आणि पर्यावरणाला धोका निर्माण होण्याची भीती व्यक्त होत असून शेतकऱ्यांनी जमिनी परत मागण्याची मागणी केली आहे. यासोबतच प्रकल्पाला विरोध दर्शवत आंदोलनाचा इशारा दिलाय. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी समग्र शिक्षा अंतर्गत समावेशित शिक्षण कार्यक्रम राबविला जातो. या योजनेअंतर्गत बालवाडीपासून ते बारावीपर्यंतच्या विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना विविध सुविधा पुरवण्याची तरतूद आहे. यामध्ये केअरटेकर नेमणूक, थेरपी सुविधा आणि शस्त्रक्रिया यांसारख्या सेवांचा समावेश आहे. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यात केअरटेकर नेमणुकीच्या अभावामुळे या योजनाचा पूर्ण लाभ विद्यार्थ्यांना मिळत नाही. यामुळे तब्बल चाळीस लाख रुपयांचा निधी माघारी गेला असून विद्यार्थ्यांना थेरपीसाठी संसाधन केंद्रांपर्यंत पोहोचवण्यात अडचणी येत आहेत. भारतातील साखर उद्योग सध्या गंभीर आर्थिक संकटाचा सामना करत आहे. केंद्र आणि राज्य शासनाकडून पुरेसे पाठबळ न मिळणे, साखरेच्या उत्पादन खर्चात वाढ आणि शेतकऱ्यांना द्यावी लागणारी किमान आधारभूत किंमत यामुळे साखर कारखान्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. साखरेला उत्पादन खर्चापेक्षा कमी दर मिळत असल्याने बहुतांश कारखाने खोट्यात गेले आहेत. अशा परिस्थितीत अशोक साखर कारखान्याचे चेअरमन आणि माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी साखर उद्योगातील आव्हाने आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाने सभासद, उत्पादक आणि कामगारांच्या हितासाठी केलेल्या प्रयत्नांवर प्रकाश टाकलाय. अशोक कारखान्याच्या कामगार मेळाव्यात आणि सेवानिवृत्त कामगारांच्या सत्कार सोहळ्यात त्यांनी या संदर्भात आपले विचार मांडले. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. निमगाव वाघा येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित होणाऱ्या पहिल्या राज्यस्तरीय ग्रामीण आणि साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी खासदार निलेश लंके यांची निवड झाली. स्वर्गवासी पैलवान किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था, श्रीनिवास युवा मंडळ आणि धर्मवीर ग्रामीण सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या संमेलनाचे संयोजक नाना डोंगरे यांनी खासदार लंके यांना स्वागत अध्यक्षपदाचे पत्र सुपूर्द केले. अकोले तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणी पुरवठा योजनांमध्ये मोठा गोंधळ असल्याचा आरोप तालुक्यातील गावोगावच्या सरपंचांनी केलाय. या योजनांचे काम अपूर्ण राहिल्याने आणि नियोजनाच्या अभावामुळे तालुका तीव्र पाणीटंचाईच्या संकटात सापडलाय. सोमवारी अकोले पंचायत समितीच्या सभागृहात झालेल्या पाणीटंचाई आढावा बैठकीत सरपंचांनी आपली खदखद मांडली. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी यावेळी अपूर्ण योजनांवर ताशेरे ओढत रखडलेल्या कामांची चौकशी करा आणि तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिलेत. जिल्ह्यात विशेष सहाय्य योजनांतर्गत लाभ घेणाऱ्या दोन लाख सदोतीस हजार लाभार्थ्यांना दरवर्षी हयातीचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे. या योजनांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान, इंदिरा गांधी निराधार, श्रावणबाळ सेवा आणि राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनांचा समावेश आहे. मात्र या प्रक्रियेत अनेक अडथळींमुळे विशेषतः वयोवृद्ध, दिव्यांग आणि दुर्धर आजारांनी ग्रस्त लाभार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. हयातीचा दाखला सादर करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार कार्यालयांबाहेर दररोज शेकडो निराधारांच्या रांगा लागत आहेत. महानगरपालिका प्रशासनाने शहरातील पंधरा अतिधोकादायक अवस्थेतील इमारती पाडण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. यात बहुतांश इमारती मध्य शहरातील आहेत, त्यातीलच काही वापर सुरू आहे. पावसाळ्यांपूर्वी या इमारती उतरवून घेण्याचे आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी बांधकाम विभागाला दिलेत. नागरिकांनी धोकादायक अवस्थेतील इमारती स्वतःहून काढून घ्याव्यात, अन्यथा महानगरपालिका कारवाई करून काढतील असा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करा, ड्रेनेज लाईन दुरुस्तीचे कामे पूर्ण करा अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात पुन्हा एकदा राजकीय भूकंपाची चिन्हे दिसू लागली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे हे भारतीय जनता पक्षात पुन्हा प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यांच्या निकटवर्तीयांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजपा नेत्यांच्या संपर्कात राहून त्यांनी गेल्या काही दिवसात मुंबई आणि दिल्ली येथे काही गुप्त भेटी घेतल्यात. अकरा वर्षांपूर्वी भाजपला रामराम ठोकत ढाकणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.